नमस्कार, मी विजया, Vijaya's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. अगदी कमी साहित्यापासून आणि कमी मसाल्यापासून आणि एकदम चमचमीत अशी मसालेदार सोयाबीन वडीची भाजी आज आपण इथे बघणार आहोत. भाजीला काही पर्याय नसतो किंवा काहीतरी चमचमीत खावं असतं. जसं आता श्रावण महिना आहे तर नॉनव्हेज बंद आहे, अशा वेळेस काहीतरी चमचमीत असं खावं वाटतं, त्यावेळेस हा एक छान उत्तम पर्याय आहे. भरपूर प्रोटीनयुक्त अशी ही सोयाबीन वडीची भाजी कधी कधी नक्कीच खायला पाहिजे. तर चला आज आपण याची रेसिपी पाहूया. अगदी छान अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी कराल तर नक्कीच तुम्हाला आवडेल. तर चला रेसिपी पाहूया. तर एका कढईमध्ये तेल गरम झालं की थोडेसे खडे मसाले टाकून घेतले. त्यात मोठी विलायची, छोटी विलायची, लवंग, कलमी आणि अगदी थोडं सुकं खोबरं घेतलं आणि छान ब्राऊन रंग येतपर्यंत परतून घेतलं. त्यातच एक मूठ मगजबी घेतली, तीसुद्धा छान परतून घेतली आणि काढून घेऊया. आता त्यामध्येच एक कांदा चिरून टाकला उभा. कांदा थोडा परतला की एक टोमॅटो टाकला आणि टोमॅटो आणि कांदा दोन्हीही छान परतून घेतलं. झाकण ठेवून शिजवून घेऊया. कांदा आणि टोमॅटो छान आता झालेला आहे परतून, तो सुद्धा काढून घेऊया. आणि याचं वाटण करून घेऊया आपण. यातच आलं लसूण देखील टाकून घेऊया आणि सगळा पूर्ण मसाला एकदम छान बारीक असा वाटून घ्यायचा. आता सोयाबीन वडी घेतलेली आहे मी एवढी, एक वेळची भाजी होईल तेवढी घ्यायची अंदाजाने. आणि गरम पाणी करून त्यामध्ये सोयाबीन वडी ही गरम पाण्यामध्ये टाकली आणि छान गरम पाण्यामध्ये 10 मिनिट राहू द्यायचं आणि गरम पाणी काढून परत थंड पाण्यामध्ये टाकून पिळून घट्ट ही सोयाबीन वडी काढून घ्यायची. गरम पाण्यातून मी थंड पाण्यात घातली आणि छान असं पिळून घ्यायची आणि वडी काढून घ्यायची. छान अशी ही वडी होते, एकदमही ती भिजू नाही द्यायची आणि एकदम कमी भिजवायची नाही अशा पद्धतीने. आता परत त्याच कढईमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये थोडा तेजपत्ता, 2 हिरवी मिरची उभी चिरलेली, हळद, धनिया पावडर आणि मसाल्याचं वाटण घालून वाटण व्यवस्थित छान परतून घ्यायचं. छान तेल सुटतपर्यंत वाटण हे परतून घ्यायचं आहे. कसुरी मेथी घालायची. एकदम छान अशी मसालेदार आणि अलग विशिष्ट ग्रेव्हीने ही भाजी खूप छान होते. आता चवीप्रमाणे तिखट, मीठ परतून घ्यायचं.
थोडंसं पाणी घालायचं, तेच मसाल्याचं पाणी. मिक्सरच्या पॉटमध्ये राहिलेल्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी घालून परत झाकण ठेवून छान तेल सुटेपर्यंत छान हे शिजू देऊया. तिखट, मीठ आणि मसाले पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे. आता जी सोयाबीन वडी आपण ठेवली होती बाजूला ती टाकून घ्यायची आणि संपूर्ण छान मिक्स करून घ्यायचं. पटकन होते ही भाजी झटपट. जर मसाले तयार असले तर काही वेळ लागत नाही या भाजीला. झटपट अशी होणारी ही भाजी आहे. थोड्या वेळ झाकण ठेवून परतून घेतल्यानंतर आणि थोडं शिजवून घेतल्यानंतर जेवढी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेऊया. त्यामध्ये पाणी मात्र गरमच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. कोणत्याही भाजीमध्ये, रस्सा भाजीमध्ये थंड पाणी टाकलं की त्याची चव बिलकुल लागत नाही. गरम पाणीच टाकायचं. उकळतं पाणी टाकलेलं आहे थोडं, जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढी. परत झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची. पाहू शकता मसाला सोयाबीन आपला तयार झालेला आहे खाण्यासाठी. इतपतच ग्रेव्ही, मी थोडीच ग्रेव्ही केलेली आहे याला, याच्यापेक्षा थोडी जास्तही करता येते. आता माझा घरगुती काळा मसाला आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि सर्व करूया. भाजी ही तयार झालेली आहे. मस्तपैकी टम्म फुगलेली भाकर गरमागरम आणि ही सोयाबीन वडीची भाजी म्हणजे बातच काहीतरी वेगळीच. तर तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने सोयाबीन वडीची भाजी करून पहा. माझ्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फॉलो करायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. आणि मला कमेंट करून सांगा तुम्हीही अशा प्रकारे सोयाबीन वडीची भाजी करता का आणि तुम्हाला ही भाजी आवडते का. मस्तपैकी गरम गरम भाकरी आणि सोयाबीन वडीची भाजी. मी तर आता ताव मारणार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे भाजी करून ताव मारा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.